राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
नमस्कार, S M nine news Marathi या चॅनलमध्ये आपला सर्वांचे स्वागत आहे. आज अ, घेरडी गावामध्ये आहे आपण. घेरडी गटात कोणत्या उमेदवारा उमेदवाराचं पारडं जड ते आपण बघूया.
घेरडी.
ए- एकंदरीत घेरडी गटात अ, वातावरण कसं आहे?
महायुतीच्या उमेदवारांना छान वातावरण आहे. अं, घेरडी जिल्हा परिषद गट आहे, त्यात आरती श्रीकांत बुरुंगले यां- हे कमळ चिन्हावर उमेदवार आहेत आणि नवनाथ रामदास भोसले हे पंचायत समिती घेरडी गण यातील उमेदवार आहेत आणि त्यांना चांगली संधी आहे, चांगलं वातावरण आहे, जनतेचे साथ चांगले आहे, कारण का सर्वसामान्य कुटुंबातील हे माणसं आहेत आणि एकदम राजकारणाचा कसलाही वारसा नसणारी माणसं आहेत. आणि
त्यांनी कामं काय अ, समाजसेवा म्हणा किंवा अशी काय कामं रस्त्याचे म्हणा, हे ते काय असं काय त्यांचं आहे का?
आता सध्या रस्त्याची कामं चालू आहेत. जनसेवा करायचे ह्या माध्यमातून हे उमेदवार उभे आहेत. जनतेची सेवा, सर्वसामान्याची सेवा, पुढारपण करण्यासाठी हे र- जन ह्याच्यात उभारलेले नाहीत निवडणुकीत. ही जनतेची नाळ राहणार या उमेदवाराची, असे उमेदवार सध्या इथं उभे आहेत. नवनाथ.
नाव अ, नाव सांगा आपलं.
नमस्कार, बोला. नाव बिरा बाळासाहेब मेटकरी.
अ, घेरडी गावचे.
हो, घेरडी इथलंच आहे.
एकंदरीत अ, घेरडीमध्ये
उमेदवार आहे ते स श्रीकांत आरती श्रीकांत बुरुंगले ह्या उमेदवाराला चांगला आहे आणि आमचे नवनाथ अ, रामचंद्र भोसले हे पंचायत समिती गण आहे, ह्यांना बी चांगला आहे, त्यात काय अडचण नाही.
हं. ते अ, म्हणजे आता ती दोन उमेदवार जे तुम्ही आता नावं घेतली, ह्या उमेदवारांचं काय सामाजिक काम किंवा काय असं?
हो, पासूनच हे चांगली माणसं आहेत, म्हणूनच आम्ही ह्यांना उमेदवारी घेतली आहे आणि ह्यांनी जी दिलेली आहे, पक्षानं पण त्यांच्यावर विश्वास टाकलेला आहे आणि हे इथून माणसं आहेत, हे गोर गरीब जनतेची कामं करणारी ही माणसं आहेत, त्याच्यासाठी.
हं. नाव सांगा आपलं.
प्रसाद स्वामी.
अ, राहणार घेरडीचं आहे का?
घेरडी.
त्या घेरडीमध्ये अ, एकंदरीत अ, कुठल्या उमेदवाराला वातावरण चांगलं आहे आणि त्याचं काम चांगलं कुठलं आहे?
प्रथमतः मी आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्प- अर्पित करतो. काल ते असणारे सहकारी त्यांनाही मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
तुमच्या घेरडी गटात मग कुठल्या उमेदवाराला चांगलं वातावरण आहे?
आमच्या जिल्हा परिषद घेरडी गटात आमचे आरती श्रीकांत बुरुंगले आणि पंचायत समिती गणातून अ, श्री नवनाथ रामदास भोसले हे दोन्ही उमेदवार आहेत आणि आमच्या अ, जिल्हा परिषद गटामधून त्यांना सर्वप्रथम वातावरण.
हं.
घेरडी बुरुंगलेवाडी.
घेरडी गटात एकंदरीत अ, कोणाला वातावरण चांगलं आहे? कुठल्या उमेदवाराला वातावरण चांगलं आहे?
सध्याची परिस्थिती बघितली तर पूर्वीपासून चालत आलेला शेकापचा बालेकिल्ला जरी असला तरी भारतीय जनता पार्टीचं इथं काम चांगलं आहे आणि त्यांच्या कामामुळं, योजनेमुळं लाईट बिल असेल शेतकऱ्याचं, पी एम किसान योजना असेल, महात्मा फुले आरोग्य योजना असेल आणि लाडकी बहीण असेल, ह्याच्यामुळे ह्या योजना शासनाने अतिशय चांगल्या पद्धतीने राबवल्या. जास्तीत जास्त सर्वांनी ह्या गोष्टीचा लाभ भेटला. अतिवृष्टी असेल, सगळ्या गोष्टी असतील, तर ह्याच्यामुळं आता लोकांना माहिती झालं आहे की आपला सत्तेतला वाटकरी आपल्या जनतेतनं निवडून दिला पाहिजे आणि आपला वाढपी असणं गरजेचं आहे. म्हणून आता भाजपकडं अतिशय चांगल्या पद्धतीने इकडं वातावरण आहे. लोक काय उघड येत आहेत, काय आत नाही येत आहेत, पण इथून पुढं जसं जसं निवडणूक जवळ येत असेल तोपर्यंत सगळं पूर्ण जिल्हा परिषद गट, पंचायत समिती गण अतिशय चांगल्या पद्धतीने एक नंबर मताने विजयी होईल आपला. आरती बुरुंगले आणि नवनाथ भोसले वर्चस्व जास्त आहे आणि सक्षम लोक आहेत.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. तानाजी बुरुंगले.
राहणार?
घेरडीच.
एकंदरीत इलेक्शनला वातावरण कसं आहे इथं? कुठल्या उमेदवाराला वातावरण चांगलं आहे इथं?
भाजप शिवसेनेला चांगलं वातावरण आहे.
भाजप शिवसेनेलाच का? म्हणजे काय त्यांच्या इथं कामं वगैरे काय, तेच उमेदवार कशासाठी?
बऱ्यापैकी गव्हर्नमेंटच्या स्कीममधून त्यांना जी ग- जनतेला चांगल्या पद्धतीनं दुष्काळग्रस्ताची निधी, परत लाडकी बहीण, महिलांचा प्रतिसाद जास्त आहे भाजपला.
हम्म. हम्म. घेरडी गटातून जे उमेदवार आहेत ते उमेदवार कोण येतील असं वाटतं तुम्हाला?
माझ्या हिशोबाने शंभर टक्के आरती श्रीकांत बुरुंगले आणि नवनाथ भोसले निवडून येतील.